MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रा. ग्रामीण, आदिवासी आणि शहरी भागातील नागरिकांना भारत सरकारच्या योजनांची माहिती व्हावी, त्यांना याचा लाभ मिळावा, यासाठी केंद्र सरकारने विकसित भारत संकल्प यात्रा सुरू केली आहे. 15 नोव्हेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झारखंडमधून या यात्रेला हिरवा कंदील देऊन सुरुवात केली. हा उपक्रम 25 जानेवारी 2024पर्यंत देशभरातील 2.60 लाख ग्रामपंचायती आणि 4000हून अधिक शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. या माध्यमातून आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री आवास योजना, महिला सक्षमीकरणासाठी बचत गट, मातृवंदना योजना, उज्ज्वला गॅस योजना आणि इतर केंद्रीय योजनांची माहिती देण्यात येत आहे. 15 जानेवारी 2024 रोजी पांढरकवडा शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचे आगमन झाले. यावेळी शहरातील नियोजित दोन ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना प्रतिनिधी रूपात प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी ज्ञानेश्वर सोनावणे यांची प्रमुख उपस्थिती होती, तर नगर परिषदचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada.